नमस्कार, रेखा लाईफस्टाईलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आज मी घेऊन आलेली आहे गव्हाच्या पीठाची चपाती किंवा कोणी साधी पोळी पण म्हणतं. मी पीठ मळून घेतलेलं आहे छान आणि आता मी चपाती लाटून घेणार आहे. आता बघा, तुम्हाला किती मोठी छोटी करायची तसं तुम्ही घेऊ शकता पीठ. मी मिडियमच करणार आहे. हे बघा, मी एवढं पीठ घेतलं आहे आणि कोरडं पीठ पण घेतलं आहे त्याला लावायला. आता मी छान उंडा बनवून घेते. ते तेल लावून सुकं पीठ टाकून घेतलं. पुन्हा मी पिठामध्ये पीठ लावून घेतलं कोरडं त्याला आणि आता मी चपाती लाटून घेते. सगळ्या बाजूनी छान लाटून घ्यायची ती, म्हणजे गोल आकार येतो तिला. हे बघा, आता सगळीकडून अशी लाटून घेते. तेल तवा तापायला ठेवला आहे मी. तवा छान तापून द्यायचा आणि पहिली चपाती असली की तिला तव्याला तेल लावायचं, म्हणजे चिटकत नाही तव्याला. माझ्या आधी 2 चपात्या झालेल्या आहेत, त्यामुळं माझा तवा तेलकट झालेला आहे. हे बघा, चपाती लाटून झाली. आता छान भाजून घेते. फुल गॅसवरच चपाती भाजायची, कमी गॅसवरती चपाती कडक होती. दुसरी एक लाटून दाखवते तुम्हाला. पीठ घेतलं, आता चपातीचा उंडा बनवून घेते. चपाती उलटून घेते ही वरची तव्यावरची. हे बघा, असं छान तेल लावलं, पीठ घेतलं, पीठ टाकलं. हे बघा, आपली चपाती फुगायला लागली. उंडा तयार आहे आता. हे बघा, अशी छान लाटून घेते मी चपाती. चपातीचं पीठ जास्त पातळ पण नाही मळायचं. पातळ मळलं का मग ते चपातीला आकार येत नाही, लाटता पण येत नाही चपाती.
हे बघा, आता चपाती भाजत आलेली आहे. छान असं तेल लावून छान भाजून घ्यायची चपाती. आता मी चपाती काढून घेते. हे बघा, ही पण चपाती लाटून तयार आहे आता. आता ही पण आपण भाजून घेऊ चपाती. हे बघा, ही पण छान चपाती भाजून घेते आता मी. पलटून घेतली. परत पलटून घ्यायची. लगेच नाही तेल लावायचं, नंतर तेल लावायचं. हे बघा, आता फुगायला लागली. आता तेल लावून घेते. दुसऱ्या पण बाजूने तेल लावते. छान फुगली चपाती. हे बघा, माझ्या चपात्या तयार आहे आता. खूप छान सॉफ्ट अशी चपाती बनती. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, एकदम सॉफ्ट, अशी कडक वगैरे झालेली नाही आहे. धन्यवाद.